नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Khabar Lite यूट्यूब चॅनलमध्ये. राज्यातील संजय गांधी निराधार योजनेसह श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या दिव्यांग बांधवांना आता मासिक 2500 रुपयांचं मानधन हे दिलं जाणार आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, राज्यातील दिव्यांग बांधवांना मासिक दिलं जाणारं मानधन वाढ करण्यात यावं यासाठी बच्चू कडू यांच्या माध्यमातून एक आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि याचवेळी शासनाच्या माध्यमातून त्यांना हे मानधन वाढवण्यासंदर्भातील आश्वासन हे देण्यात आलेलं होतं. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती 3 सप्टेंबर 2025 रोजी पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून राज्यातील दिव्यांग बांधवांना मासिक 2500 रुपये मानधन देण्यासाठी मंजुरी ही दिलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या जवळजवळ 4.5 लाख लाभार्थ्यांना तर श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या 24 हजारांपेक्षा जास्त लाभार्थ्यांना आता या संजय गांधी निराधार योजना याचबरोबर श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजनेअंतर्गत या दोन्ही योजनेच्या अंतर्गत मासिक 2500 रुपयांचं मानधन हे दिलं जाणार आहे आणि याच्यासाठी ऑक्टोबर 2025 पासून येणारं मानधन हे वाढ करण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून मंजुरी ही दिलेली आहे. जवळजवळ 750 कोटी रुपयांच्या अतिरिक्त निधीची याच्यासाठी गरज ही लागणार आहे आणि याला देखील मंत्रिमंडळाच्या माध्यमातून मंजुरी ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, लवकरच याच्या संदर्भातील GR हा निर्गमित केला जाईल. जर मित्रांनो याच्या अंतर्गत काही नवीन बदल असतील तर त्याच्यामध्ये ते GR मध्ये सांगण्यात येतील आणि त्याच्याबद्दलचा अपडेट देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.